नमस्ते मित्रांनो, Bhujangrao Shelake या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. इमोशनल फ्रीडम टेक्निक अर्थात शारीरिक आणि मानसिक तणावावरती अतिशय प्रभावीपणे काम करणारी ही अशी एक टेक्निक आहे. ही टेक्निक जशी समजायला सोपी आहे तशीच ते ॲक्च्युली करायलाही अतिशय सोपी आहे. आणि इतकी सोपी टेक्निक असल्यामुळं आपलं नॅचरल एक थॉट प्रोसेस अशी असत्या, अनेक लोकांचाही तसाच असू शकते की एवढी सोपी टेक्निक माझ्या ह्या समस्येवरती कशी काय काम करेल किंवा त्याचा मला रिझल्ट येईलच का, असं म्हणून असा विचार करून लोक ते करायचं टाळतात. सो माझी अशी रिक्वेस्ट आहे की इमोशनल फ्रीडम टेक्निक ही अतिशय प्रभावीपणे काम करते, ते फोकसली करता आलं पाहिजे, त्याचं टू the point नेमका पेन पॉईंट पकडता आला पाहिजे त्या टॅपिंगच्या प्रोसेसमध्ये, तर चांगले रिझल्ट येतील. आणि एकदा का रिझल्ट तुम्हाला आले तर तुमचा हळूहळू विश्वास वाढेल आणि तुम्हाला रिझल्ट यावे, तुमचा विश्वास वाढावा म्हणून आज एक पुन्हा मी एक प्रयत्न करतोय. आज एक वेगळा विषय घेऊन येतोय. तो विषय असा आहे की पैशांसंदर्भात, म्हणजेच आपला जो इन्कम आहे त्या इन्कमच्या आधारावरती आपण जो टॅक्स पे करतो, त्या टॅक्स पे करत असतानाच्या निर्माण होणाऱ्या ज्या काय मनातल्या भावना आहेत त्या, त्या भावना टॅपिंग करून कशा पद्धतीने रिलीज करायच्या ते आज आता आता आपण पाहणार आहोत. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल एखादी अशी इमोशन्स येते जी एकदम नॉर्मल राहते, म्हणजे ज्यावेळेस झिरो टू टेन वरती जर त्याचं जर आपण स्केलिंग रेटिंग पाहायचं असेल तर ते कदाचित दोन किंवा तीन किंवा त्याच्याहीपेक्षा खाली असू शकते. मग अशा इमोशन्सवरती टॅपिंग करणं गरजेचं आहे का, हा तुमचा प्रश्न असू शकतोय. मग कोणतीही असेल, मग हे टॅक्स पे करताना निर्माण होणाऱ्या आपल्या मनातल्या भावना असतील किंवा नॅचरल कोणत्याही इमोशनवरती असेल, मग अशा छोट्या छोट्या थोडासा त्रास होतोय, तो त्रास एकदम कमी आहे, म्हणजे झिरो टू टेन वरती बघायचं झालं तर तो एक दोन किंवा तीन अशा लेवलवरती आहे. हायर साईडला असेल तर समजू शकतो की थोडासा वेळ काढून आपण टॅपिंग करणं गरजेचं आहे. पण जर त्याची इंटेन्सिटीज किंवा त्याची त्या त्रासाची तीव्रता जर आपल्याला कमी जाणवत असेल तर अशा केसमध्ये आपल्याला टॅपिंग करणं गरजेचं आहे का, हा एक प्रश्न पडू शकतोय. किंवा एक थोडंसं आहे मग टॅपिंग काय करायची गरज आहे असं म्हणून आपण ते टाळू शकतो. तर मला सांगावंसं वाटतंय की हे जो पण त्रास असेल मग तो शून्यापेक्षा थोडासा जरी जास्त असेल तरी सुद्धा आपल्याला तो आपल्या सिस्टीममधून रिलीज करता आला पाहिजे, क्लीन करता आला पाहिजे. जेवढं आपण क्लीन करू, थोडासा जो डिस्टर्बन्स असेल तो जेवढा आपण क्लीन करू तेवढी आपल्या बॉडीची व्हायब्रेटरी लेवल वाढत राहते. आणि जितकं आपण व्हायब्रेटरी लेवल वाढत राहू तितकं आपण जे पण काही काम करू त्या कामामध्ये आपण फोकस आपल्याला ठेवता येईल. आणि तुम्हाला माहित आहे, हे सांगण्याच काही गरज नाही की जिथं आपण फोकसली काम करतो तिथं हे रिझल्ट हे शंभर टक्के येणारच आहेत. रिझल्टची आपल्याला चिंता करण्याची गरज नाही, का तर आपण फोकसली तिथं काम करतोय. सो फोकस आपल्याला ठेवण्यासाठी ज्या ज्या विचारांचा, ज्या ज्या भावनांचा डिस्टर्बन्स जाणवतो त्याच्यासाठी म्हणून आपल्याला हे टॅपिंगच्या माध्यमातून तो रिलीज करायचा आहे. मग ती इंटेन्सिटी किती का असेना. ओके, चला तर मग आता आपण आजच्या टॉपिककडे वळूया. काय होतंय, आता मी स्वतःही अनुभवलेलं आहे की ज्यावेळेस आपण टॅक्स पे करतो त्यावेळेस नकारात्मक भावना निर्माण होते की आपण कमवायचं किती आणि टॅक्स पे किती करायचा, अशा पद्धतीने एक मनामधली संभ्रमावस्था निर्माण होते. दुसरं असं की आता ज्यावेळेस मी फायनान्शियल सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो त्यावेळेस अनेक लोकांचे I T R file करण्यासाठी माझ्याकडे येतात, त्यावेळेस पण लोक त्या I T R file करणे किंवा टॅक्स किती कट होतो त्याच्याबद्दलच्या निर्माण होणाऱ्या ज्या काही भावना आहेत त्या बोलून दाखवतात आणि वेगवेगळे इमोशन्स बाहेर येतात. मग ते प्रस्तुत जे कोण राजकारणी असतील, राजकारण्यांबद्दल, गव्हर्नमेंटबद्दल ज्या काही नकारात्मक भावना आहेत त्या बाहेर पडल्या जातात. किंवा कमवायचं तर कमवायचं कशासाठी, एकतर एक एवढा मोठा टॅक्स जातो, मग कसं वाचवायला काय, आपण एकतर प्रामाणिकपणे जॉब करतोय, एवढा इन्कम येतोय आणि हे टॅक्स घेऊन जातात वगैरे, अशा संभ्रमावस्था निर्माण होते. सो इथं असं एक करणं गरजेचं आहे की जी पण काही संभ्रमावस्था असेल, ज्या पण निगेटिव्ह इमोशन्स असतील, ह्या रिलीज करणं गरजेचं आहे. जेवढं आपण रिलीज करू तेवढं आपली निगेटिव्हिटी किंवा आपली व्हायब्रेटरी लेवल वाढेल आणि ज्याच्यामुळे आपल्याला अजून चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात अट्रॅक्ट करता येतील. सो ह्या टॅक्स पे करण्यासंदर्भातल्या ज्या पण काही आता निगेटिव्हिटी रिलीज करण्यासंदर्भातल्या विचार आहेत ते एक आम्ही टॅपिंग स्क्रिप्टच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगणार आहे आणि आपण आता सोबत टॅपिंग करायचं आहे. अर्थात हा व्हिडिओ नुसता ऐकायचा नाही तर टॅपिंग करण्याचा आहे, कृती करण्याचा आहे. ओके, सो माझी अशी अपेक्षा आहे की तुम्ही माझ्यासोबत टॅपिंग करावे. आणि याच्यात एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगणं गरजेचं आहे की ह्या मी जे काही स्क्रिप्ट बनवून इथं नेहमी शेअर करत असतो ह्या चॅनलवरील, ह्या चॅनलवरील जे काही स्क्रिप्ट्स आहेत त्या इमोशन्स ह्या थोड्याशा सर्वव्यापी घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे की त्या इमोशन्स रिलेट होतील आपल्या प्रत्येकाला. सो याच्या व्यतिरिक्तही तुम्हाला जर काय कोणता विचार त्या टाइम पॉइंटला जर येत असेल जो डिस्टर्बच करतोय तुम्हाला, तर तो विचार व्हिडिओ पॉज करून तो विचार तुम्ही व्यक्त करायचा आहे आणि त्याच्याबद्दल टॅपिंग करायचं आहे आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे. सो डिस्टर्बन्स असलेला विचार, डिस्टर्बन्स असलेली भावना जर तुमच्या मनात ह्या टॉपिकच्या रिलेटेड आली की जे आहे स्क्रिप्टमध्ये मेन्शन केलेलं नाही आहे असं असेल तर ती एक अपॉर्च्युनिटी पकडून, अपॉर्च्युनिटी समजून त्याच्यावरती आपल्याला टॅपिंग करायचं आहे. ठीक आहे. सो I hope ह्या दोन तीन कंडिशन्स तुमच्या लक्षात आल्या. चला तर मग आता आपण टॅपिंग करूया. सुरुवातीला कराटे चॉप पॉईंट पासून, कराटे चॉप पॉईंट वरती मला टॅक्स भरायला नको वाटते. एकतर माझा पगारच कमी आणि त्यामध्ये हा टॅक्स द्यायला लागत असल्याने माझी चिडचिड होते आहे. हा टॅक्स भरणे मला बर्डन वाटते. माझ्या मनामध्ये एकतर कमतरतेची भावना निर्माण होते. असं असले तरी सुद्धा मी माझ्यावरती प्रेम करतो, मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो.
दुसऱ्यांदा कराटे चॉप पॉइंट. टॅक्स कट होत असल्यामुळे माझी अस्वस्थता खूप वाढते. माझ्या या सगळ्या भावना मी स्वीकारतो आणि मी जसा आहे तसा, म्हणजेच जरी माझा पगार टॅक्ससाठी भरपूर कट होत असला तरी मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो, मी माझ्यावरती प्रेम करतो. तिसऱ्यांदा, खरं तर मी टॅक्स भरतोय याचा अर्थ मी जास्त उत्पन्न कमावतोय, पण तरीही ज्यावेळेस टॅक्स भरायचा विचार येतो त्यावेळेस माझी अस्वस्थता खूप वाढते. मला नको वाटते टॅक्स भरायला. खूप टॅक्स कटिंग होते आहे, त्यामुळे खूप मेहनत करूनही कमवायचे आणि टॅक्सच्या रूपात ते सरकारला द्यायचे हेच मला पटत नाही. ज्यांचे दोन नंबरचे उत्पन्न असते त्यांना खूप टॅक्स बचत करता येते, पण पगारदाराला तसे काहीच करता येत नाही, याच्याही मनात दुःख आहे. असे असले तरी मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो, मी माझ्यावरती प्रेम करतो. असं दोन तीन वेळा कराटे चॉपवरती बोलायचं आहे. त्यानंतर भुवयांपासून सुरुवात करायची आहे पुढच्या टॅपिंगसाठी. हा टॅक्स भरण्याबाबतचा माझा सगळा मनातला तणाव. नेक्स्ट, हे टॅक्स भरण्याबाबतचे बंधन मनाला अस्वस्थ करते. ही माझी टॅक्समुळे होणारी चिडचिड, यामुळे माझ्या मनातली कमतरतेची जाणीव होते. या टॅक्समुळे मनात सरकारबद्दल नकारात्मकता नकारात्मक विचार येतात की राजकारणी मंडळी भ्रष्टाचार करतात, चुकीचे निर्णय घेतात ते आमच्या पैशावर, याचाही मनात खूप संताप येतोय. मग असा प्रश्न पडतो की टॅक्स का भरायचा? आम्ही काय स्वतःच्या मेहनतीवर मोठा पैसा कमवायचाच नाही का? त्यामुळे माझ्या खर्च करण्याचा ताळमेळच बसत नाही. एक प्रकारचे सतत दडपण जाणवते. I T R file करत असताना अशा प्रकारचे विचार शांत झोपू देत नाहीत.
महिन्याच्या पगाराच्या स्लिपवरील टॅक्स अमाऊंटवर लक्ष गेले की मनात लगेच पैशाबद्दल कमतरता, सरकारबद्दलचा राग, राजकारण, भ्रष्टाचार याबद्दल विचार थांबता थांबत नाहीत. असे असले तरी मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो, मी माझ्यावरती प्रेम करतो. असे सगळे विचार मी आता रिलीज करत आहे. असे माझे सगळे विचार मी स्वीकारतो आणि यातून बाहेर पडण्यास तयार होतो आहे. माझी कमतरतेची भावना मी रिलीज करत आहे, कारण माझ्या लक्षात आले आहे की दिल्यानंतरच यायला सुरुवात होते. त्यामुळे टॅक्सच्या रूपात मी देत आहे याचे मला समाधान आहे. मी देतो आहे याचाच अर्थ मी अधिकच्या पैशांसाठी पात्र आहे. मी पात्र आहे, यामुळे मी जेव्हा टॅक्सचा विचार करेन त्यावेळी मी अधिकच्या पैशांसाठी पात्र आहे याची स्वतःलाच आठवण करत राहीन. मी माझ्यावरच्या जबाबदारी सांभाळण्यास तयार आहे. एक दोन दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. टॅपिंग करून झाल्यानंतर असेल तर पाणी प्या. बघा, अशा पद्धतीनं जो पण डिस्टर्बन्स असलेला विचार असेल, भावना असेल तर टॅपिंग करून रिलीज करायचे आहे. सो I hope तुम्हाला हा कन्सेप्ट समजला. सो भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा. मित्रांना, तुमच्या नातेवाईकांना नक्की शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.